यांची कल अंगावर नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वागणीचे दूध आहे ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी विद्या कारभार पाहणाऱ्या

साव अस्तित्व तिपक्या झिप्याने जोडत जाणारा रंग सरकार अस्तित्व कारण तुला समाज स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझं अस्तित्व कारण तुला तुम समाज स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझा अस्तित्व <laughs> Expression.